नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमाफीवर एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. अधिकाधिक शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळावा यासाठी पुन्हा अर्जाची या ठिकाणी छाननी होणार आहे. तर या ठिकाणी चंद्रकांत दादा पाटील यांनी ही एक महत्त्वाची बातमी या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी ही बातमी सविस्तर पाहू. कर्जमाफीच्या लाभापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांच्या अर्जाची तालुका स्तरावर या ठिकाणी पुन्हा छाननी करणार आहेत, त्यांना ग्रीन लिस्टमध्ये आणणार असल्याची माहिती राज्याचे कृषी व महसूल मदत व पुनर्वसन मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी या यांनी या ठिकाणी विधान परिषदेत ही माहिती दिलेली आहे. तर कर्जमाफीसाठी दोन हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली होती. ही रक्कम अजूनही शिल्लक असल्याने अधिकाधिक शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळावा यासाठी पुन्हा अर्जाची छाननी करून अधिकाधिक शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत, असेही त्यांनी यावेळी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण कर्जमाफीची अपडेट या ठिकाणी पाहत आहोत. तर मित्रांनो, अर्थसंकल्पावरील चर्चेत कर्जमाफी आणि दुष्काळावर चर्चा अपेक्षित असल्याने पाटील यांनी याविषयी अधिकाधिक माहिती देत सदस्यांच्या शंकाचे निरसन या ठिकाणी आपल्याला केलेले आहे. त्यावेळी बोलताना त्यांनी सभागृहात ही माहिती दिलेली आहे. याशिवाय दुष्काळासाठी राज्य सरकारने या ठिकाणी वॉर रूम तयार सुद्धा केलेली आहे असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. दुष्काळी उपाययोजनामध्ये सदस्यांनी केलेल्या सूचनांचा समावेश करण्याचेही त्यांनी आश्वासन त्यांनी यावेळी दिलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून यापुढील नवीन नवीन अपडेट तुम्हाला नक्कीच भेटेल. धन्यवाद.